नमस्कार, मी AsHwiNi आणि स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजपासून पुढचे नऊ दिवस आपण नऊ दिवसांचं महत्त्व जाणून घेणार आहोत, नऊ देवींचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तर आजचा हा शारदीय नवरात्रोत्सवाचा पहिलाच दिवस. तर पहिल्या दिवशी जे आहे ते माता शैलपुत्रीची पूजा आराधना केली जाते. माता शैलपुत्री ह्या नवदुर्गाचा पहिला अवतार आहे. माता सती ज्या दक्ष प्रजापती यांच्या कन्या होत्या, त्यांचा विवाह जो आहे तो महादेवाशी झालेला होता. तर एक वेळेस दक्ष प्रजापतींनी खूप मोठा यज्ञ ठेवला आणि त्या यज्ञामध्ये महादेवांना बोलवलं नाही, इन्व्हाइट केलं नाही. तर माता सतींनी आपली इच्छा त्यांना बोलून दाखवली की आपल्याला त्या यज्ञामध्ये जायचं आहे. परंतु महादेव म्हणाले की ज्या ठिकाणी आपल्याला बोलवलं नाही त्या ठिकाणी आपण नाही गेलं पाहिजे. परंतु माता सतींनी ते ऐकलं नाही आणि त्या महादेवांना घेऊन तिथे गेल्या. परंतु तिथे गेल्यानंतर जो मान सन्मान त्यांना एक मुलगी म्हणून आणि महादेवांना एक जावई म्हणून मिळायला पाहिजे होता तो त्यांना मिळाला नाही. आणि ह्याच गोष्टीचा राग मनात धरून माता सतींनी यज्ञामध्ये उडू घे उडी घेऊन स्वतःला भस्म केलं. त्यानंतरचा जो जन्म आहे नवदुर्गांपैकी पहिला अवतार हा माता शैलपुत्री. तर माता शैलपुत्रींना आपण पार्वती म्हणून ओळखतो. माता शैलपुत्रींच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि डाव्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्रींचा खूप प्राचीन मंदिर जे आहे ते काशी घाटावर आहे. ते कि किती प्राचीन आहे त्याची कुठेही नोंद नाही आहे, ते कुणी बांधलेलं आहे त्याचीही नोंद नाही आहे. असं म्हणतात की ह्या नऊ दिवसांमध्ये तिथे जाऊन जो कोणी यज्ञ करेल त्याच्या मनोकामना ज्या आहे त्या माता पार्वती माता शैलपुत्री पूर्ण करतील. आजचा जो रंग आहे तो पांढरा म्हणजे सफेद. हा जो रंग आहे हा शांतता, पवित्रता आणि साधेपणाचे प्रतीक आहे. आणि हे जे गुण आहेत हे माता शैलपुत्रीमधून पर प्रतिबिंबित होतात. म्हणून आजच्या दिवशी जे आहे ते पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचं महत्त्व आहे, परंपरा आहे आणि सोबतच भावनिकता सुद्धा आहे. तर हे होतं आजच्या दिवसाचं महत्त्व. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या दिवसाचं महत्त्व आणि उद्याच्या देवीचं महत्त्व आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत जय अंबे मा.